हो चाल चाल, बोलून राहिली पटर पटर तर. शांता काकू, हम्म तू काऊन लढत? तू लढू नको ना, लढू नको. शांता काकू प्लीज आईला तुम्ही समजावा, मी जाणून बुजून नाही केलं हे. आईला वाटते की मी घरात यायसाठी आम्ही दोघांनी जाणून बुजून असं केलं म्हणून, खोटी प्रेग्नेन्सी सांगितली त्यांना म्हणून असं वाटत आहे त्यांना. पण शांता काकू खरंच मी सांगतो, मी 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 खरंच सांगते, मी मी जाणून बुजून असं केलंच नाही. मी नाही, मला माहित होतं, मला माहितच नव्हतं पपईनं असं होते म्हणून, म्हणून मी खाऊन घेतली, पण जाणून बुजून नाही केलं. माझ्या हातून चूक झाली, चूक झाली माझ्या हातून, पण आईला वाटते की जाणून बुजून केलं. तुम्ही आईला ही गोष्ट समजून सांगा की जाणून बुजून तिने नाही केलं म्हणून. तू नको चिंता करू, लढू नको, जाणून बुजून नाही केलं तू ना, चुका होत असते, माणसाच्याच हातून चुका होते, झाली तुझ्या हातून चूक. आता एक वेळा झाली तर का कायमची चूक होणार आहे का? कायमचं झालं का हे? कायमचं बंद झालं का रस्ता बाळाचा? नाही ना, कधी ना कधी होणारच आहे ना. हं? हो काकू, डॉक्टर म्हणे की काही हरकत नाही म्हणे, ह्या टायमाला झालं म्हणे, नेक्स्ट टाइम तू असं चुकी नको करजो म्हणे, असे डॉक्टर पण म्हणे. बस तर मग आता समोर चालून अशी चूक करजो नको, कोणतीही गोष्ट विचारून करजो, काही बी करायचं असलं तर विचारून करायचं. सासूले सासू आहे, आजी सासू आहे, हा दोघे आहे तुझ्यापाशी, एकटं राहिलं तर गोष्ट अलग आहे बापा, सासू आहे आजी सासू आहे तरी बी असं करतो तू. विचारत जाय त्याले, काही बी विचारत जाय त्याले. हम्म समजावतो मी, मी इंदिराले चांगल्यानं समजावतो, इंदिराले समजन ते समजते तशी समजदार आहे.
हो काकू, समजावा आईले तुम्ही.
अहो शांता, झालं असं तर सांगितलं बी नाही आहे ना, सांगितलं बी नाही. हा दवाखान्यात गेले गुपचूप गुपचूप, सांगितलं बी नाही. चेकअप करायला जातो म्हणे, ते तर इंदिराची मित्रीण आहे कोणी एक, तिनं सांगितलं म्हणते इंदिराले हे सगळं. हा नकडच सांगितलं तिनं, तिला माहित नाही इंदिराची सोनवाई म्हणून, तिनं नकडच सांगितलं तर इंदिराले माहित झालं, नाही तर याई ना दोघांना तर सांगितलं पण नाही, ना मला सांगितलं ना इंदिराले सांगितलं. असे तर हाय हे दोघं बी. हो काय धनंजय, असे घरातल्या घरात लपून काम होतेत काय? एवढी मोठी गोष्ट तुम्ही इंदिराले सांगितली नाही, लपवत कसे होते तुम्ही? हं? काय लपवत होते तुम्ही? हा तिला माहीतच नव्हतं होत काय, अडाणी आहे का ते?
ते ज- असं झालं काकू, धनश्रीले लागलं भेव अन मला थोडंसं भीतीच वाटली का आईले माहीत झालं बा असं, तर अजून आई म्हणन का धनश्रीनं जाणून बुजूनच केलं, तरी आई आईनं म्हटलंच तसं माहीत झालं का धनश्रीनं जाणून बुजून केलं म्हणून, तर म्हणून आम्ही सांगितलं नाही. म्हटलं इ- पुढच्या महिन्याला प्रेग्नेन्सी राहीनच म्हटलं, अजून थांबनच, तर मग अं, आईले माहीत होत नाही बा म्हटलं, म्हणून आम्ही काही सांगितलं नाही.
हम्म काही बी आता नाही काही तर एक दीड दोन महिने होत आले होते नाही? हो काकू, दोन महिन्याच्या जवळपासच होत आले होते. मग एवढं दोन महिन्याचं लपवलं असतं काय? हा दोन महिन्याचं लपवणं होते काय? हा तिच्या मतानं नववा महिना लागला असता आणि तुमच्या मतानं सातवाच महिना चालू राहिला असता, मग नाही धडपड केली असती का अजून तिनं डॉक्टर पाशी? नववा महिना लागला, नववा महिना सरला, दहावाही लागला, अकरावाही लागला, अजून काहून नाही होऊन राहिलं? हा हे ह्या गोष्टी लपत नसते धनश्री, धनंजय, ह्या गोष्टी लपत नसते. कितीक बी तुम्ही लपवायचा प्रयत्न करा, ह्या गोष्टी लपत नसते, दिसतेच ते, दिसणार दिसतेच ते, समजलं?
चला ठीक आहे, आता जे झालं ते झालं. अशानं कशानं कुठूनही माहीत झालं तिले, तर आता आम्ही समजावतो आहे. अजून अजून दोघी तिघी बाया तिथं उभ्या, समजावतो तिले आम्ही, समजन ते. काऊन व इंदिरा घरचा कल्ला बाहेर काढतो? किती जोर जोरानं आवाज येऊन राहिला तुझ्या घरून. तुझ्याच आवाज येऊन राहिला जास्त बोलल्याचा. कोणाला बोलून राहिली? हा हो बोलून राहिली होती मी. माया जो माया मला राग आला म्हणजे मग माझा आवाजच नाही ते. मग मग मी नाही चुपचाप आरामानं बोलत मी. मग मी मागचा पुढचा विचार नाही करत. मी बोलत होती मा सुनीले मा पोराले बोलत होती मी. काऊन काय केलं सुनीनं पोरानं? केलंच तसं तिनं, केलं तसं म्हणून मला बोला लागून राहिलं. आणि त्याच्यात माया पोट्ट बी माया पोट्ट बी तिले साथ देते. तो बी काही बोल बोलत नाही तिले का काही नाही, काऊन असं काय काही नाही बोलत. तिच्या साथ साथ देते तिचा पुरा पुरेपूर साथ आहे त्याचा तिले. म्हणून ते डोक्यावर चढली आता माहिसून. आता तुमच्यापासून काय लपवू आता? शांताला तर सगळं माहीतच आहे. आता झालं ते झालं इंदिरा, आता भुलून जाय. हा पुढच्या वेळेनं अजून राहील. हा झालं काय एवढ्यानं? आता तिले लढून बडून राहिली बिचारी, तिले झाली तिच्यानं गलती. कोणानं गलती होत नाही, आपल्या तुपल्या नाही गलत्या होते, कोणालाही चूक होऊन जाते. हा तर मग आता राग धरून कायले बसतं आता, कायले बोलता आता? आता निघ घराच्या बाहेर, निघा घराच्या बाहेर कायले करतो ते? हा किती झालं तरी एकुलतं एक पोरगा आहे आणि एकुलती एक सून आहे तुझीवाली. आणि पोरगही काही वाय वाय नाही आहे, चांगलं ध्यानावर आहे तुझ्या पोरग. तर हे गलती करू नको तू आता, सांभाळून घे. समजूतदारीपणा वाग, समजूतदारीपणा आण अंगामध्ये. झालं ते झालं, भुलून जाय. काय भुलून जाय म्हणता शांता? एक वेळचं होय काय? आता झालं दोन तीन वेळा तसंच तसं. हा अजून किती वेळा केलं असं तिनं तसं तसं. अशानं हटक लागून जाईन ना मग. एक वेळा हटक लागून जाईन ना तर मग तिले किती हॉस्पिटल हिंडन, किती देव हिंडन, किती मंदिर हिंडन, तरी मग तिले राहणार नाही तिले. म्हणून मी बोलतो तिले, तिले समजून नाही राहिलं. अमाय अजून गोळ्या खाल्ल्या का धनश्रीनं? गोळ्या नाही खाल्ल्या, पपई खाल्ली तिनं. पपई आणि अननस खाल्ली, त्याच्यानं तिले पाडी आली म्हणते. तर म्हणून हे बोलून इले माहीत झालं. इले काही त्यानं सांगितलं नाही कल्ला करण म्हणून. इले माहीत झालं, हिच्या मैत्रिणीनं कोणी सांगितलं म्हणते इले, तर म्हणून हे त्या इले बोलून राहिले. अमाय इंदिरा आता एकाच तर घरी राहता, मग तू न काऊन खाऊ दिली तिले पपई? अहो सांगलं नाही मला तिनं. हा धनंजयने आणून दिले फळ. काय काय आणलं काय काय आणलं, तीन तीन डांबे तिने विचारलं, तिने मला सांगलं नाही. हे हे आणलं मी, हे हे खातो, विचारलंही नाही का काय काय खाऊ ना काय काय नाही, आपल्याच मनानं खाऊन घेतलं. हम्म अति शायनी आहे मग तो सून तर. एवढी हुशार आहे, एवढी शायनी आहे तर तिला तेवढंही नाही समजत का मग पपईने पडते म्हणून? नाही समजत गंगा एखादी एखादी गोष्ट. किती हुशार माणूस असला तरी हा असा कोणताच परिपूर्ण माणूस नाही तर त्याला जे सगळंच येत असन. हा काही ना काही चूक होतेच, कोणाच्याही हातून चूक होतेच. किती मोठा माणूस राहिला किती हुशार राहिला तरी चुका होतेच. म्हणून त्याच चुका धरून बसण्यानं होते का मग? हा चुका सुधरावा लागते.
आता हे पाय इंदिरा, तिच्यानं चूक झाली, तिनं जाणून बुजून केलं नाही तर त्याले घराच्या बाहेर निघा आणि घराच्या बाहेर निघा, गावात नको राहणं, असं नको न तसं नको, असं काही बोलू नको आता. हम्म मग काय करू, काय करू मग? असंच असंच चालू राहील ना मग हिचं. काय करू मग मी? सांग तू सांग काय करू मी? तू डोकं शांत कर, डोकं थंड कर, घरी जाय, काहीच नको बोलू तिले. प्रेमानं घे सगळं, प्रेमानं घे. हम्म सगळं प्रेमानं घे. समोर चालून होईनच तू ना, तू आजी बनशीनच. असं नाही काय ताई एवढ्यानं झालं म्हणून काही बनणार नाही तू आजी, बनशीनच आजी. आता काय झालं, हे झालं तर झालं. हा अजून दोन महिने ना आजी बनशीनच तू. हम्म तर कायले चिंता करत आता? तिले चांगली कान खोलून कान उघडणी कर तिची आणि तिले सांग आता काही बी मला विचारून सांगायचं. आणि दवाखान्यात जावायचं असलं तर तू संग जायचं, संग येवायचं, आणायचं आणि चांगली तिची केअर घे, काळजी घे आणि चांगला चांगला राह. एक आ जास्त मोठा परिवार आहे नाही तुला, एकटंच पोरगं आणि एकटीच सून, तर चांगली राह. हा हो बाय बाय इंदिरा, बाय बाय. आपण जास्त तळतळ केलं ना, जास्त तरक तरक केलं तर पोराच्या ना सुनीच्या नदीतून उतरते सासवा आणि माया बी. तर कनी आता समजदारीनं घे, शांत राह, काही करू नको, काही नको. समज अजून होईना अजून पेग पेग घे. हं प्रेमानं घे, प्रेमानं घे, सगळं प्रेमानं घे. बरं ठीक आहे, आता तुम्ही म्हणता तसं. आता नाही काही बोलत बापा त्याले, प्रेमा प्रेमानं ठेवतो बस. चला चालता ना उद्या? उद्या चला आता कापूस चाले. हो
हो ना वा, येतो ना, येतो येतो, देतो येचून तुया कापूस.
पहिलाच याचा होय या शांताबाई? नाही लय फुटला काय बा लागल्या पहिल्याच याच्याले. मा घरी तर पहिले याच्याले बायाही नाही लागत, आम्ही दोघं दोघंच येचून घेतो पहिले पहिल्याले. आता इथं लय फुटलं वाटते पहिले पहिलेच. हं बाया लागून राहिले तुले. हो चार पाच चार पाच बोंड फुटले म्हणते ना हो. लय फुटलं ना, दोघांना होईन काय? एका दिवशी म्हटलं सीताबाई केली का एका दिवशी पुरा कापूस आवडून घ्यावा म्हणून बाया निवा लागते. दोघं दोघं काय करत बसाव तिथं. हो ते आहे, एक खट्टे बाया नेल्या बाद येचून घेतलं झालं मोकळं नाही. हो ना, नाही तर काय तर. ते विमला ताईले सांगायचं आहे बाबा, आता विमला ताईले देतो सांगू ना, आणि पार्वतीले. हो दे बापा सांगून, विमला ताईचं खरं नाही पण पार्वतीले सांगून दे, पार्वती येईन. हो ना सांगतो ना, पार्वतीले सांगतो ना. चला जाऊ मग उद्या. हो चला जा लागते उद्या कापूस चाले. कांता तू येशील का? पाहिन बापा मी, मग पोराले पाहाले कोणी सापडन तर येईन, नाही तर नाही येईन बापा. अहो पोराले घेऊन चालजो ना, रोज पकून जाते तुया. परक्याच्या वावरात थोडी चालली, बहिणीचाच वावर होय ना. हा त्याला एखादा झोका बांधून झोपून देजो कुठेही झाडाखाली. हो पाहिन मी पूनमले विचारून मी, पूनम जर सांभाळून घेईन एक दिवस तर येऊन जाईन मी. खिचडीचं खिचडी बनवून देईन आणि मग पूनमले सांगन का लेकराले देऊन देजो बा तू, तर होते माया येणं. पूनमले पाहिन मी विचारून काय म्हणते ते तर.
हो बापा, नाही तर पाहिजो इकडचं पाहायला जाशील ना तिकडचं जाईन.
नाही हो नाही जात मी, नाही जाऊ देत.
अं, बाबा वावर पेरून राहिले का तुम्ही? काय काय पेरून राहिले? हं? पुरंच पेरता काय? हो मान नाही होत आता वावर पेरणं. मी नाही पेरत, पेरान तर पेरा, नाही तर राहू द्या तसंच पडीत. मी नाही पेरत आता. मी आतापर्यंत मीच मी मीच मी करत राहू काय केलो आतापर्यंत? सोळा वर्षाचा होतो तेव्हापासून करूनच राहिलो. आता नाही करत मी आता. आता पेरतही नाही आणि काही नाही. आता पेरा, नाही तर राहू द्या तसंच. द्या लोकायले बटाईनं ठेक्यानं द्या, करा काही बी, जा तिकडे. आता नाही पेरत मी, मी नाही पेरत यावर्षी. सोला नाही पेरत ना गहू नाही पेरत. कोण म्हणते तर तुम्हाला करा म्हणून? मी सहज विचारून राहिलो तुम्हाला, पेरता काय तुम्ही? नसन पेरत तर मी पेरतो असं होय. एवढं सगळं बोलायची काय गरज राहते? अं, तू पेरतो काय? पेर मग, तू पेर. ते मान नाही होत आता, मान आता बकऱ्याही चारणं नाही होत आता. आता बकऱ्या मागं एखादा माणूस लावून दे ना, त्या त्या आपल्या देवदासच्या गोण्यात दे टाकून बकऱ्या बी. आता बकरे नाही होत मान, टंगडे दुखते सगळे, घुटणे दुखते सगळे, आता नाही होत मान काही. गोण्यात टाकल्यापेक्षा नाही होत तुमच्या ना तर इकून टाका ना बाबा बकऱ्या. कायले एवढा लोभ करता बकऱ्याचा आणि याचा आणि त्याचा लोभ तर खूप सारा आहे. आणि मग बोललं म्हणजे मग नाही होत मान, असं नाही तसं नाही करता. मी म्हटलो का तुम्हाला बकऱ्या पाला आणि चाराले न्या, इकून टाका सगळ्या बकऱ्या. हा इकून टाका, मोठा हुशारच आहे. हा सारं आलं ते सारं इकून टाका, सारं इकून टाका. हा गोनात टाकणं नाही होत काय? महिना देणं नाही होत काय? इकून टाका वाल्या. इकल्यानं होते का सगळं? इकल्यानं होते काय? वावर इकून टाकलं असतं तर काय हबुऱ्या खाल्ला असता तू? काय पेरलं असता तू? आई समजावून बाबाले काय हबुऱ्या आणि टबुऱ्या कसे बोलते? तर वावर काय बाबाचं वय काय? मा आज्याचं वावर होय, बाबा काहून इकन? इकाचा हक बी नाही आहे बाबाचा. स्वतःच्या मेहनतीवर थोडी घेतलं बाबा ना, आज्याचं वय मायावाल्या. अरे तर ठेवलो राखून तेच तर मेहरबानी कर, ठेवलो राखून. नाही तर इकून टाकलो असतो, लहान होता तू तर इकून टाकलो असतो तर काय तुला माहिती राहिलं असतं? ठेवलो तेच तर मेहरबानी कर.
इजा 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 कायले बकऱ्या इका लागते रे? होते नाही तर काय तर. आ, दोन तीन ठावं इकून टाकू, चार पाच ठावं ठेवून देऊ. हा कोणी गेलं तर चारा आणणं होते. तोही तिकडे कामाला जातं ट्रॅक्टरवर तर चारा घेऊन येत जाय, रातभर खातेत दिवसभर खातेत. मी जातो कोणाच्या कामाला तर चारा घेऊन येणं होते. हा बकऱ्या तर घरी बी राहते, चारा घेऊन येऊ. आणि एखाद दिवशी लागन तर मग हे आहेच मग ते बाबा एखाद दिवशी चाराला घेऊन जात जाती. विका काय लागते रे बाबू, विका नाही लागत.
ठीक आहे ना आई, नको इका ना. तर मी काय म्हणतो, आम्ही तिघ जण पार्टनरशिप करून राहिलो. आता बाबा नाही पेरत म्हणते तर आपल्या वावरामध्ये रमेश आणि गोल्या आणि मी, आम्ही तिघ जण मिळून पेरतो. मी एकटा नाही पेरत. ट्रॅक्टर बी सांभाळायला लागते, ट्रॅक्टरवर बी जावं लागन. नुसतं एकदम वावरातच नाही हाव मी. अबे एकटा करणं हिच्या, एकटा करणं एकटं नाही होत काय? मी आता वरी ठेकानं बताईनं दिलो नाही वावर, एकटा केलो मी. हो कायले पार्टनरशिप मध्ये धसतं? आता त्या ट्रॅक्टर मध्ये पार्टनरशिप मध्ये धसले आहे काय परवडून राहिलं काय ते वावर पेराचा आणि तुले एकटा पेर आत नाही बाबा, आमचा निर्णय झालेला आहे, आम्ही तिघ जण पार्टनरशिप मध्येच पेरणार आहोत. आणि काऊन परवडून नाही राहिलं? परवडून राहिलं मध्ये ट्रॅक्टर बी परवडून राहिला, आम्ही पेरन तर ते बी परवडन. तुम्हाला नाही करायचं आहे ना, तुम्हाला आराम करायचा आहे ना, तर सारख्या सीताना आराम करा बाबा. मला मी जसा करतो तसं मला करू द्या. तुम्ही नाही पेरत म्हणता ना, बरं ठीक आहे, वावर ह्या वर्षी माहिती मा ताब्यात, मी पेरन, मी कसाही करन.
कर बा कसाही कर, जाय तिकडे. आता नाही होत मान, आता नाही करत मी. लय केलो लय केलो, आता नाही करत मी. आता तुझ्यावर सोपलून दिलो, आता कर कसा बी. तू नको चिंता करू धनश्री, शांता काकून नेलं ना आईले आणि बाकीच्या बाया आहे बरोबर त्या समजावते आईले आणि त्याच्या समजावल्यानं आई समजते बी. तू चिंताच नको करू. आय- आता आई घरी आली म्हणजे पाहिजे आईचं बदललेलंच रूप राहीन का नाही.
पण आई मानन काय? आई मानन? आईला तर वाटते की मी जाणून बुजूनच केलं, पण तुम्हाला मी छप्पत घेऊन सांगते, मी मी जाणून बुजून नाही केलं हे. तुम्हालाही वाटत असेल जाणून बुजून केलं म्हणून. मला नाही माहित होतं, खरंच नाही माहित होतं मला. नाही, मला चांगली लागली, फ्रेश लागली, मस्त ओरिजिनल लागली म्हणून मी खाल्ली, पण मला नाही माहित होतं असं होऊन जाणार म्हणून.
झालं ते झालं, आता विसरून जाय. गेले नाही दिवस आपले, बाळ व्हायचे दिवस गेले नाही. हा अजून आहे आपल्यापाशी टाइम आहे, अजून लय टाइम आहे आपल्यापाशी, होईन. हा
होईल ना, पण मला मला पण वाटते आता धनंजयजी की मला पण बाळ पाहिजे म्हणून. कारण की तेव्हा नाही काय कल्पना मला बोलली होती, अरे तुला पकडता नाही, तुला पकडता नाही, तुझे पकडणं नाही आता, अशी तशी बोलली होती. तेव्हापासून मला वाटत आहे की मला पण आई व्हायचं आहे. यावेळी ना खरंच माझी खूप इच्छा होती आई व्हायची, आणि हे अचानक असं झालं. मला पण तेवढंच दुःख आहे, जेवढं आईला होत आहे ना तेवढंच दुःख मला पण होत आहे, पण आईला समजतच नाही. आईला वाटते की मी मला दुःखच नाही होत.
चिंता नको करू धनश्री, आपण काही पाप केलं नाही आणि कोणाचं काही वाईट केलं नाही. आपल्या नशिबात बाळ आहे, होईनच. हं? होईनच.
धनंजय, ए धनश्री, आई आल्या अजून तशाच जोरानं आवाज देत आहे. आता म्हणते का जा म्हणून, पण मला इथेच राहायचं आहे आईसोबत आणि आजीसोबत. आता मी आजी आजीसोबत आईसोबत असताना पण असं केलं, आणि आपण अजून एकटं तिकडे जाऊ तर अजून काय होऊन गेलं म्हणजे मी आई बनेन की नाही बनेन, मला भीती वाटत आहे आता. धनंजयजी, आईला तुम्ही समजा, मला आईसोबतच राहायचं आहे आता.
आई ये ना, ये.
काय हे बैताळ बांगो लढूनच राहिली काय? झालंच नाही का लढून? हा झालं असेल ना आता, बंद कर ना आता लढणं, बंद कर ना आता. अजून आणशील का ताप घेत? हा एका दुसरी बिमारी
पाय ना आई, ते तर तिले तशीच तशी म्हणून राहिली, आईले समजावा आईले समजावा, मी जाणून बुजून नाही केलं, जाणून बुजून नाही केलं, तेच ते तेच ते रटून राहिली ते.
ठीक आहे ना, झाली गलती तर झाली चूक तर ठीक आहे ना. आता काही नाही म्हणत मी आता एका चुकीले. आता एक नाही हे दुसरी होय का तिसरी होय मला काही माहित नाही, पण आता मा नजरेत हे दुसरी चूक होय. बरं दुसरी चूक मी माफ करून देतो हा, पण दुसऱ्या वेळेला तिसऱ्या वेळेला आता ध्यानात ठेवजो.
पाहिलं केलं ना मा पाहिलं ना, मी म्हणू ना आई समजून घेईन म्हणून, घेतलं नाही ना समजून.
हो आई, मी खरंच मी जाणून बुजून नाही केलं. यावेळी मला पण तेवढंच खूप मोठं दुःख होत आहे. मला पण आई बनायचं होतं, पण असं होऊन गेलं. पण इंदिरा, मी म्हणतो एकाएकी असं पडत नाही ना हो पपई बी खाल्ली तरी. डॉक्टर मना करते पपई खावाले आणि अनानस खावाले पडते म्हणते, पण एकाएकी असं खाल्ल्या बरोबर पडलो हे तर मी ना नाही पाहिलं बाबा. हा
हिच्या संग असं काऊन झालं? अरे पपईच खाल्ले ना डायरेक्ट एकदम दुसऱ्या रातच्या ना खाल्ली ना दुसऱ्या दिवशी होऊन होऊन गेली, असं कसं? दुसऱ्या कोणत्या गोळ्या बी खाल्ली होती काय हो? नाही, मी काहीच गोळ्या नाही खाल्ली होती, काहीच नाही खाल्लं होतं, फक्त पपई ना अननस खाल्लं होतं. आई सगळ्याचे गर्भ अलग अलग राहत असते, ते हिचं हिनं पहिलेच कमजोर करून ठेवलं आहे गोळ्या खाऊ खाऊ. हा जे पहिलं राहते ते राहू द्यावं लागते, नाही तर मग कमजोर होते. हिनं पहिलेच कमजोर करून ठेवलं म्हणून ते भातच असर केला पपईनं हिच्यावर. असं राहते. स्ट्रॉंग असला ना गर्भ तर ते किती बी पपई खा ना काही होत नाही, स्ट्रॉंग असलं तर. पण हिनं पहिलेच कमजोर करून ठेवलं. हा मग आपल्याला माहित असलं पाहिजे का आपलं हिला माहित नव्हतं हा आपलं कमजोर आहे म्हणून खाल्लं हिनं. पण आई नाहीच खावाव, नाही खाल्लं तर काही बिघडते काय? नाहीच खावाव. जे वस्तू गरम पडते गरम वस्तू खाल्लीच नाही पाहिजे. पपई अननस हे गरम पडते, हे नाही खाल्लं पाहिजे नऊ महिने तरी नाही खावा. मग मग नंतर डिलिव्हरी नंतर बम खा तुम्ही, बम खा, पण नाहीच खावा. काऊन? बरं ठीक आहे धनश्री, नको एवढी दुखी होऊ. आपले माया आजी व्हायचे दिवस आणि तुझी आई व्हायचे दिवस गेले नाही, अजून आपल्या हातात आहे बाजी, अजून आपण हारलो नाही, बाजी आपल्या हातात आहे. हा एवढी दुखी नको होऊ, मी बी दुखी नाही होत. बोलून जाय, विसरून जाय आणि चल आता जाय, हात पाय घे, तोंड घेऊन धुये. आता मस्त स्वयंपाक करतो आणि मस्त पोटभर जेव आणि मस्त निष्काळजीपणानं झोप मस्त. हा आनंदी राह, जेवढी आनंदी राह ना होते तेवढं आनंदी राह. घरचे काम कर, बोल चाल, मस्त फ्री राह. माणसं काय झालं ते विसरून जाय, ठीक आहे? मी विसरून जातो, तोही विसर. जागे झालं गेलं पार पडलं, नदीला नेलं. हं?
हो आई ठीक आहे, धन्यवाद आई, तुम्ही मला माफ केला आणि सगळं विसरल्या. आता याच्या पुढे मी अशी चूक कधी नाही करणार. मी काही बी काही पण असलं ना मी तुम्हाला विचारूनच करणार.
हा ठीक आहे, चुका केल्यावरच माणूस सुधारते. हा चुका केल्यावरच सुधारते. तू चूक केली ना ते जे होते ते चांगल्यासाठी होते असं करून सोडून जाय तिकडे. हरे राम हरे कृष्ण राम राम जी की. चला आता आमचे युट्यूब फॅमिली, हा युट्यूब मेंबर, तुम्ही बी आता नाराज नको व्हा. मी आता नाराज नाही, मी आनंदी आहे. मी आजी बनूनच कधी ना कधी. आता तुम्ही बी नाराज नको हा. हा अंत भला तो सब भला, झाली चूक तिच्या ना. आता पुढच्या वेळ ना आपण दोन धडाक्यानं अजून स्वागत करू मस्त लेकराचं. हा चला नाराज नको व्हा तुम्ही, मी बी नाही होत. बरं झालं पार्वती तू इथं सापडली रस्त्यातच, मी तुझ्याच घराकडे येत होती आता. काऊन शांताबाई कोणी काम पडलं का माय? काय म्हणतो?
कापसाले म्हणतो उद्या कापूस चाले चालतं काय वावरात मा?
हो येतो ना, काऊन नाही येणार, मी येतो ना, येईन येईन. सगळे बाया सांगितले काय? हो सारे सारेच सांगितली. चालतो मग उद्या. हो ठीक आहे. इकडे काय कल्ला कल्ला येत होता कडे इंदिराच्या घराकडे?
हम्म ते त्याचं घरचं मॅटर होय, घरचं सासू सुनीचं पोराचं, दुसरं काही नाही.
असं आता घरात घेतलं ना तर झगडे करायला लागली का इंदिरा सुनी संग?
नाही हो, झगडं नाही होय, ते दुसरं होय त्याचं. आता चाल, आता मी सांगत नाही बसत तुले, मी आता विमला ताईले सांगून देतो कापसासाठी. बाकीचे सांगितली, आता विमला ताईले सांगून देतो.
बरं ठीक आहे, जाय सांगून दे, तुला घाई आहे तर जाय बापा सांगून दे.
हो ठीक आहे. हा माहीत होईनच तुले, कोण ना कोणी सांगनच गावामध्ये, असं थोडी आहे कोण नाही सांगन म्हणून, माहीत होईनच तुले.
ते तर माहीत होते तो शांताबाई, लागते का गोष्टी माहीत होतेच, तू नाही सांगशील तर दुसरं कोणी सांगन.
हो ना, म्हणून तर आता मला घाई आहे, आता काय सांगत बसू तुले स्टोरी. चालली मी हं? चालजो मग उद्या हं, कापसाले.
हो ठीक आहे ना, येईन.
हम्म काही बी घरचे झगडे. चालन काय हो बिमलाताई उद्या कापूस चाले मा वावरात आहे तुम्हाला रिकाम पण का नाही?
हो येईन ना, हो येईन ना, आहे मला रिकामपणाच आहे आता. आता ते तिच्या पोराला नेते शाळेत, आता बसते तो शाळेमध्ये, तिच्या संग संग राहते शाळेत बसते आणि बस आता मी झाली मोकळी. आता कुठे येतो मी कामाले धामाले कुठे येतो, येईन ना कापूस म्हणतो तर काय रोजानं का काय ना
पाहू आता रोजानं पाहू ना आता सगळे काय म्हणतात तर. कोणी विचारलं नाही अजून, आता तुम्ही पहिल्यांदाच विचारून राहिला बिमलाताई रोजानं का काय ना म्हणून, अं, कोणच नाही विचारलं. आता पाहू आता काय म्हणते सगळे, आता ते मुन्नी आहे गंगा आहे, काय म्हणतात तर रोज मागतेत का काय करतेत तर.
हो सगळ्याच्या मतानच होईन बाप्पा, माई एकटीनच होईन काय, सगळ्याच्या मन मनानच होईन. अं, येईन ना येईन, मी बी येईन कापूस चालले. ठीक आहे. लय फुटला काय?
फुटला म्हणा तर बाया सांगतो ना त्या लायकीचा फुटला फुटला तर चला मग ठीक आहे, उद्या जाऊ मग कापूस चाले. चला उद्या आता कापूस चाले जाऊ मा वावरात, सीता दैगी करू मस्त कापूस येतो. आणि अजून काय होते उद्या कापूस येता येता तर पाहू उद्याचा व्हिडिओ. हा चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि व्हिडिओला शेअर करा. हम्म?